सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठीवरील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शनच्या सहाय्यानं निफ्टी बँक निफ्टीला अनालिसिस करणार आहोत. ऑप्शन चेनच्या सहाय्यानं निफ्टीला आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. हे कशा पद्धतीनं पॉसिबल आहे या सर्व गोष्टीची चर्चा आपण लाईव्ह मार्केटमध्ये करूयात, ते अगदी सुरुवातीपासून. आवाज येतो सर्वांना व्यवस्थित? आवाज येतो सर्वांना व्यवस्थित? चला ठीक आहे. ही निफ्टीची ऑप्शन चेन आणि बँक निफ्टीची ऑप्शन चेन पण आपण ओपन करूया. Nifty bank nifty दोन्ही ऑप्शन चेन ओपन केलेले आहे. चला मार्केट ओपन झालेलं आहे. कम्पेअर ऑप्शन चेन लावूयात आणि अनालिसिसला सुरुवात करूयात. आणखीन डेटा आलेला नाही. आवाज येतोय व्यवस्थित सर्वांना? मी प्रवासात आहे, थोडासा आवाज कमी येऊ शकतो, ठीक आहे. चला डेटा आहे, 9:15 झालेले आहे. ऑप्शन चेनला एकदा फिल्टर करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे 23,000 एका स्ट्राईक प्राइसवर आपल्याला दिसते. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करायची. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूया. सपोर्ट रेजिस्टन्स 23,000 ह्या एका स्ट्राईक प्राइसला आहे, ठीक आहे. चलो, resistance WTT, support strong, extension of support 22,948, 22,948 म्हणजे हे आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, EOS निफ्टीचा extension of support. Okay, चला त्यानंतर हा सपोर्ट WTT आहे, सॉरी हा रेजिस्टन्स WTT 23,100 वर. चार्ट ऑफ एक्युरेसी 1.0 मध्ये सिनारिओनुसार मार्केट अशा सिनारिओमध्ये ह्या सिनारिओनुसार कुठून कुठंपर्यंत जातं, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून WTT -1. आता WTT कुठे आहे? 23,100 वर. ओके, हा रेजिस्टन्स 23,100 वर इथे WTT आहे.
WTT -1 त्याच्या अलीकडची स्ट्राईक प्राइस 23,050चं डायव्हर्जन. ठीक आहे, 23,000चा. आता या ठिकाणी जो WTT resistance होता तो स्ट्रॉंग झालेला आहे. मग आता कुठंपर्यंत रेंज मार्केटची? आताही तिथंपर्यंत. का? कारण इथं काय झालेलं आहे, सपोर्ट म्हणजे स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे आता एका स्ट्राईक प्राइसला आहेत. मग स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केटची रेंज EOS -1 आणि EOR +1. ठीक आहे, EOR कुठे एक्सटेन्शन ऑफ ब्रेकआउट दाखवते, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सचं ब्रेकआउट आहे सध्या त्या प्राइसच्या वर. ठीक आहे, EOR +1 23,043, 23,043. ठीक आहे, हे आहे EOR +1. EOR ची व्हॅल्यू आणखीन आलेली नाही, EOR ची व्हॅल्यू आणखीन आलेली नाही. EOR +1. ठीक आहे, हा probable top of the day. ठीक आहे, EOR ची व्हॅल्यू आणखीन तरी दाखवत नाही, एकदा क्लिक करून पाहूयात ब्रेकआउट. ठीक आहे, मग EOS -1 22,889, 22,889 हे आहे EOS -1. ठीक आहे, म्हणजे निफ्टीची रेंज EOS -1 पासून EOR +1 पर्यंत. EOR +1 हा सेफेस्ट टॉप. ओके, चला ठीक आहे, पुढं पाहूयात याची व्हॅल्यू येत आहे का आणखीन, तर याची व्हॅल्यू काही सध्या येत नाही, येताना दिसत नाही. ठीक आहे, सिंपल आणि साधारण. आता या ठिकाणी आज आपण तीन ट्रेंड लाईन ड्रॉ केलेले आहेत. चौथी ट्रेंड लाईन EOR ची या ठिकाणी व्हॅल्यू येत नाही, जेव्हा व्हॅल्यू येईल तेव्हा आपण याला ड्रॉ करूया लाईव्ह मार्केटमध्ये. ठीक आहे, कारण EOR च्या वर आहे मार्केट, मार्केट EOR च्या वर आहे, त्यामुळं या ठिकाणी सध्या आपण वेट अँड वॉच करूयात. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू आता पण येत नाहीये. ठीक आहे, जेव्हा येईल तेव्हा आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. चला मग फारसा वेळ न घालवता बँक निफ्टीचं अनालिसिस करूया, तेही डॉट टू डॉट ऑप्शन चेनच्या सहाय्यानं. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा सुरुवात करूया बँकेचा. भैया सपोर्ट आणि रेजिस्टन्स सकाळी म्हणजेच 9:15 कुठे होता ते आपल्याला हिस्टॉरिकल डेटाच्या सहाय्यानं काढायचं. हा आहे हिस्टॉरिकल डेटा. ओके, सध्या 9:20 झालेले आहेत, परंतु आपल्याला 9:15 पासूनचा डेटा पाहायचा आहे. ठीक आहे, चला पहिल्या टिकमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? 49,000 या एका स्ट्राईक प्राइसवर. 49,000 ह्या एका स्ट्राईक प्राइसवर आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसत आहे. ओके, आता कुठे सपोर्ट रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसवर आहे, दोन्हीही WTT आहे. ठीक आहे, म्हणजे बँक निफ्टीमध्ये बुल रन कुठून? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 48,943, 48,943 म्हणजे हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बँक निफ्टीचा. आवाज येतोय सर्वांना? मी प्रवास आहे मित्रांनो, आणखीन मला 2-3 दिवस लागतील, मग त्यानंतर आपलं पूर्वीप्रमाणे पूर्ववत होईल. ठीक आहे, चला, हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ब्रेकआउट येईल. का ब्रेकआउट येत आहे? कारण बँक निफ्टी सध्या त्या प्राइसच्या वर ट्रेड करत आहे. ठीक आहे, जेव्हा याची प्राइस येईल तेव्हा आपण या ठिकाणी EOR trend line draw करूया. आणि सध्या या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये आहे बुल रन, कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसवर असून दोन्हीही WTT आहे. आलं लक्षात? कुठे कुठे WTT आहेत, सपोर्ट कुठे WTT आहे? 49,100ला हा सपोर्ट इथे WTT आहे. रेजिस्टन्स 49,100 वर इथेच WTT आहे, वीक टुवर्ड्स म्हणजे बुल रन. जेव्हा सपोर्ट WTT resistance WTT असतो तेव्हा मार्केटमध्ये बुल रन. ठीक आहे, मग बुल रन पण कुठून? आलं लक्षात? नाही तर कुठून आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून. आलं लक्षात? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून बुल रन असतो, कुठूनही नाही. याचा अर्थ कुठूनही नाही. निफ्टीच्या एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू येत आहे 22,983. इथे ट्रेंड लाईन ड्रॉ करूया 22,900, म्हणजे इथं सध्या निफ्टी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला इथं आहे. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला निफ्टी हे आहे EOR 22,983. चला 22,983 ला या ट्रेंड लाईनला नेऊन ठेवूयात. ओके, चला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स EOR.
Extension of resistance. चला, निफ्टीचा EOS, EOR आणि +1 आणि EOS -1 या चार ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ काय आहे की भैया मार्केट जेव्हा जेव्हा या ठिकाणी येईल तर तिथं तिथं डायव्हर्जन घेईल. ठीक आहे. आता EOR +1 वरून या ठिकाणी खाली आलेले आहे निफ्टी. EOR +1 वरून पहिल्याच कॅन्डलनी EOR +1 ला इथे हिट केलेलं आहे. मग या EOR +1 ला हिट करून EOR ला आलेला आहे. मग एक डायव्हर्जन घेणार आणि त्यानंतर त्या डायव्हर्जनचा एंड होणार, शेवट होणार, त्याला आपण म्हणतो एंड ऑफ डायव्हर्जन. लक्षात? मग हा एंड ऑफ डायव्हर्जन वरून परत खाली divergence to and end of divergence असा प्रवास एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 पर्यंत असणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. निफ्टी सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसवर. मग मार्केटची range probable top of the day EOR +1, probable bottom of the day EOS -1. म्हणजे हे मार्केट EOS -1 पासून EOR +1 पर्यंत आहे. ठीक. बँक निफ्टीमध्ये बुल रन आहे. ठीक आहे, परंतु एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट याची जी व्हॅल्यू येत आहे 48,944, 48,940 ला ते जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपली इथे एंट्री होणार नाही. ठीक आहे, सिंपल आणि साधा. कोणाला काही प्रश्न, अडचण, शंका? तुमच्या कमेंट वाचतो एकदा. Comment. Ashokji good morning, Deepakji good morning, Sanjayji good morning, Krishna sir good morning, madam good morning, Shubham sir good morning, Bantirajji काय म्हणतात सर EOS ची व्हॅल्यू बदलली आहे, EOS ची व्हॅल्यू बदलली आहे, एक्सटेन्शन ची व्हॅल्यू बदलली आहे 22,931. आपली ट्रेंड लाईन कुठे? एक मिनिट, परत एकदा रिशेअर करूया. 22,901.
22,949 आहे. 10-15 पॉईंट ठीक आहे ना बंटी राशर, काय फरक पडत नाही. ठीक आहे. मार्केट खाली येताना फ्लो मध्ये मग ते खालची प्राइस दाखवत आहे, लक्षात ठेवा. आपण कन्फ्युज होतो तिथे की 22,931 आता दाखवत आहे तेव्हा 22,949 दाखवतो प्राइस. आलं लक्षात? मग काय करू ह्या सगळ्या गोष्टी, बरोबर ना? Harshalji good morning sir, KG very very good morning. सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात लाईव्ह ऑप्शन चेन सिरीज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कालचा व्हिडिओ पाहिला की नाही? व्हॉट्सअप चॅनल मध्ये दिला होता. मार्केटमधील रिव्हर्सलचे कोणी कोणी पाहिला न करता, आलं लक्षात? प्लस पासून हे डायव्हर्जन EOR चा, त्यानंतर हे एंड ऑफ डायव्हर्जन, हे अशाच पद्धतीने शिकले त्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही तो पाहिला असेल व्हिडिओ तर डेफिनेटली तुम्हाला ही जी रेड बनत आहे त्याची मुवमेंट ही अशी कशामुळे येत आहे ते लक्षात आलं असेल. ठीक आहे. Bank Nifty action of support बघा. आता बँक निफ्टीमध्ये सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही WTT आहे, बुल रन आहे बँक निफ्टीमध्ये, परंतु कुठून, आलं लक्षात? एक्सटेन्शन ऑफ सेफेस्ट बॉटम आणि जिथं हा सपोर्ट WTT आहे तो थोडासा रिस्की, स्लाइट रिस्क बॉटम 49,059. आलं लक्षात? 49,059 म्हणजे हा वाला बॉटम, हा म्हणजे चिन डायव्हर्जन. आलं लक्षात? हा थोडासा स्लाइट रिस्की बॉटम आहे. हे 49,059. ठीक आहे. म्हणजे इथं 58.55 वर आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केली, म्हणजे 59 राऊंड फिगर. हा risky bottom, safe bottom EOS. ठीक आहे. रिस्की बॉटम कशामुळे? कारण तिथं सपोर्ट WTT आहे. आलं लक्षात? चला ठीक आहे. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही WTT bank निफ्टीमध्ये अगदी सुरुवातीपासूनच.
हे निफ्टी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून UR कडे टू डॉट त्या लेवलला हिट करताना आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, ही एंड ऑफ डायव्हर्जन घेऊन. ठीक आहे, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मी जरा प्रवासात आहे त्यामुळे जास्त वेळ देऊ शकत नाही सध्या. ठीक आहे, या आजच्या लेवल्स आहेत जे आपण सध्या लाईव्ह मार्केटमध्ये कॅल्क्युलेट केलेले आहेत. जर याच्यामध्ये जर काही सिनेरिओ चेंज झाले तरच या लेवल त्या बाहेर मार्केट जाईल. जर हे सिनेरिओ असेच राहिले तर डेफिनेटली मार्केट दिवसभर याच लेवलच्या मध्ये राहणार, त्याच्यामध्ये काही नाही. ठीक आहे, कोणत्या लेवल्स कशा, ही सिनेरिओ सपोर्ट आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग आणि तेही एका स्ट्राईक प्राइसला. स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राइसला हे जोपर्यंत आलं लक्षात आलं तर या कंडिशनमध्ये निफ्टीचा प्रोबॅबल बॉटम आणि UR +1 आणि US -1 म्हणजे इथून इथपर्यंत हा प्रवास राहणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, चला पुढं बँक निफ्टी, बँक निफ्टीचा एकदा सिनेरिओ चेक करूयात, पाहूयात. बँक निफ्टीचा सिनेरिओ सपोर्ट रेजिस्टन्स दोन्ही WTT आहेत. Extension of support safe bottom म्हणजे हा बॉटम राहील आणि हा रिस्की बॉटम राहील. ठीक आहे, आणि याच्यामध्ये टॉप आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. का प्रेडिक्ट करू शकत नाही टॉप? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे दोन्हीही WTT आहेत. त्यामुळं सध्याचा जो मूड माहोल आहे बँक निफ्टीचा तो कोणता आहे? बुल रन आहे. म्हणून आपण वर ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकत नाही. बुल रन मध्ये मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करणं पॉसिबल नाही, त्यामुळे आपण वरच्या साईडच्या ट्रेंड लाईन वापरू शकत नाही बँक निफ्टीमध्ये. ठीक आहे, हे निफ्टी डॉट या ठिकाणी पद्धतशीर जसं आपण अनालाइज केलं या लाईव्ह मार्केटमध्ये अगदी तशाच पद्धतीनं चालताना इथे दिसत आहे. ओके, चला मग सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय.